लग्नाचे आमिष दाखवून वेळोवेळी तरुणीशी शारीरिक संबंध प्रस्थापित करून तरुण गर्भवती राहिल्यानंतर तिच्या नकळत रबडीमध्ये गर्भपाताची गोळी मिसळून जबरदस्तीने गर्भपात केल्याचा धक्कादायक प्रकार हिंजवडीमध्ये समोर आलाय. आदर्श वाल्मिक मेश्राम असे आरोपीचे नाव असून एका 28 वर्षीय तरुणीने हिंजवडी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आदर्श मेश्राम याने लग्नाचे आमिष दाखवून संबंधित तरुणीशी वेळोवेळी शारीरिक संबंध ठेवले. यामध्ये ती गर्भवती राहिल्यानंतर तिच्या संमतीशिवाय नकळत रबडीमध्ये गर्भपाताची गोळी मिसळून ती खाऊ घातली. त्यामुळे तिचा गर्भपात झाला. त्यानंतर तिला लग्न करण्यास नकार दिला. आपली फसवणूक झाल्याचे लक्षात आल्यानंतर पीडितेने पोलीस ठाण्यात धाव घेतली आहे.